सततची रहदारी असलेला सोलापूर अक्कलकोट रस्ता चारपदरी झाला खरा, पण आता हा चारपदरी रस्ताच आता जीवघेणा ठरत आहे. वाहतुकीचा, परिसराचा आणि त्याबरोबरच पायी रस्ता ओलांडणाऱ्या वाटसुरांचा कोणताही विचार न करता महामार्गाचे काम उरकले गेले. नाईलाजाने महामार्गावरील भरधाव गाड्यांना चुकवत जीव धोक्यात घालून महिला, ज्येष्ठ नागरिक महामार्ग क्रॉस करत आहेत. अशा पादचाऱ्यांचा जीव स्वस्त झाला की काय असे म्हणण्याची वेळ आता शहरवासियावर आली आहे. सोलापूर अक्कलकोट महामार्ग करताना चुकीच्या पद्धतीने करण्यात आल्याचा आरोप आता नागरिक करू लागले आहेत. या परिसरात तयार करण्यात आलेला उड्डाणपूल महालक्ष्मी मंदिरापर्यंत हवा होता, परंतु तो त्यापूर्वीच सुमारे 1 किलोमीटर आधी थांबवला गेला. त्यामुळे या परिसरातील लोकांना महामार्ग क्रॉस करून पलीकडे जावे लागते. या परिसरात विडी कामगारांची संख्या व विडी कारखाने आहेत. यापूर्वी रस्ता क्रॉस करताना अनेकांचा जीव गेला आहे. या रस्त्यावर पादचारी पूल किंवा भुयारी मार्ग तरी करावा अशी मागणी आता होत आहे.
माझं नाव विजयलक्ष्मी बसवराज कपाळे. मी इथं कंपनीत कामाला आहे. मग येणं जाणं मला गांधीनगरमध्ये राहते, येणं जाणं आम्हाला खूप अवघड व्हायला लागलं आहे आणि आमच्या दिक्कतच ॲक्सिडेंट होत आहे, त्याच्यामुळं आम्ही घाबरट आहे आणि घरात आम्हाला कोणी कमवून देणारे नाही. मग आमचे पैसे पण खूप चाललेत आणि इथं कंपनीत वेळ झाला की आम्हाला रजा मारते. मग ह्याच्यामुळे हे काहीतरी सरकार नियम घेऊन मग लवकरात लवकर सडकेचं काहीतरी विल्हेवाट लावावं.
मी सादिक शेख. इथं रोडवर ॲक्सिडेंट येण्या जाण्यासाठी आपल्याला त्रास होत आहे. बायांना, लोकांना येण्या जाण्यासाठी त्रास होत आहे आणि इथं भरपूर ॲक्सिडेंट होत आहेत आणि इथनं ते उड्डाणपूल पाहिजे आपल्याला. हां, जाण्या येण्यासाठी उड्डाणपूल पाहिजे, नाहीतर खाली एक बोगदा पाहिजे, नाहीतर भुयारी मार्ग पाहिजे. अजून इथं या साईड गांधीनगरसाठी कामगार वस्ती आहे गांधीनगर आणि या साईड MIDC आहे. येण्या जाण्यासाठी बायांना त्रास होत आहे.
माझं नाव भारती आहे. मी इथं कंपनीत कामाला आहे ठाकूर सावदेकरमध्ये. मी राहायला तिकडे गांधीनगरमध्ये आहे. तिथून यायला खूप अडचण होते, म्हणून ते आम्ही फिरवून येतो ते कोंडानगरपाशी जाऊन लांब होते आम्हाला यायला. आणि इकडे या म्हटलं तर गाड्या खूप येतात, त्यामुळं जीव घाबरून मग आम्ही लांबून येतो, त्यामुळं ॲक्सिडेंट व्हायला लागले. तर मग घरचे पण घाबरून आम्हाला सावकाश जावा पण लांबून जावा म्हणून सांगते. पण हे काय तर रोड करायला पाहिजे, सरकारने विचार करायला पाहिजे. पण आणि कामाला उशीर होते. तिथून घरातून 8ला निघालं तर पण इथं आम्हाला 9-10 वाजायला लागले यायला.